अरुंद दारातून बाहेर पडताना या कविता संग्रहातील संजीवनी तडेगावकर यांची ही रचना. आर्त पावशाची हाक तुझ्या आभाळाला गाते. आर्त पावशाची हाक तुझ्या आभाळाला गाते. कृष्ण धुन बासरीची माझ्या ओठांवरी गाते. माझ्या मनाचा उरूस तुझ्या सईने भरतो. माझ्या मनाचा उरूस तुझ्या सईने भरतो. तुला गोंदता कपाळी चंद्र आभाळी झुरतो. काळजाची उलघाल नित पुसतो आईना. काळजाची उलघाल नित पुसतो आईना. शिगो शिग भरलेलं रूप डोळ्यात माईना. शिगो शिग भरलेलं रूप डोळ्यात माईना. लाली भांगात लेऊन तुला गळ्यात ओवते. लाली भांगात लेऊन तुला गळ्यात ओवते. उभ्या आयुष्याचे स्वप्न तुझ्या ओंजळी ठेवते. उभ्या आयुष्याचे स्वप्न तुझ्या ओंजळी ठेवते.